बेकायदेशीर नियुक्ती प्रकरणी तत्कालीन शिक्षणाधिकारी भास्कर बाबर यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला. अन्य तिघे जण अडचणीत आले.
कोणतीही चौकशी न करता बेकायदेशीररित्या अनुकंपा नियुक्ती करून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी जिल्हा परिषदेचे तत्कालीन शिक्षणाधिकारी भास्कर बाबर वय अठ्ठावन्न यांच्यावर अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात सोळा जून रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. हा प्रकार सहा जून दोन हजार बावीस ते सोळा जून दोन हजार पंचवीस या कालावधीत घडला. या प्रकरणी स्वामीराव रावसाहेब पाटील वय पंच्याऐंशी, राहणार कुरनूर, तालुका अक्कलकोट यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार महादेव केशव माने वय चाळीस, राहणार चुंगी, तालुका अक्कलकोट, मधुमती महादेव माने वय पस्तीस, श्रीशैल शिवशंकर स्वामी वय पस्तीस यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत पोलिसांनी सांगितलं की शिक्षण संस्थेतील तिघांनी मिळून संगनमत करून खोटी कागदपत्र बनवली. त्यानंतर विश्वस्त अध्यक्ष म्हणून खोटी सही करून खोटे शिक्के मारून खोटा ठराव केला. त्यानंतर आर्थिक देवाणघेवाण करून श्रीशैल स्वामी यांची बेकायदेशीररित्या अनुकंपा नियुक्ती केली. एवढंच नव्हे तर शासनाची रक्कम, पगार वगैरे घेऊन सर्व कागदपत्र सरकार दप्तरी खरी आहेत असं भासवलं. याशिवाय शिक्षणाधिकारी भास्कर बाबर यांनी कोणतीही चौकशी न करता मंजुरी दिल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. शासनाची फसवणूक आणि आर्थिक देवाणघेवाण केल्याप्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली.